नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. माझ्याकडे का बघतोस असे म्हणत दोघांना बांबू व फरशीने मारून जखमी केल्याप्रकरणी सहा जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात बुधवारी पहाटेच्या सुमारास गुन्हा नोंद झाला आहे. ही घटना कोनापुरे चाळ येथील रिक्षा स्टॉप जवळ घडली. अजय शंकर अवालुरे, देवा करंगुळे, महेंद्र वाघमारे, गणेश सासक, महेश गायकवाड, राकेश भंडारे, सर्व राहणार कोनापुरे चाळ यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन अनुसार गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी दिनेश काशीनाथ घेळके, वय वर्ष एकोणीस, राहणार जोडभावी पेठ यांनी फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनेश व त्याचा मित्र साहिल नदाफ हे दोघेजण मित्र सुनील बेळगावे यास सोडण्याकरिता त्यांच्या घरी दुचाकीवर एम एच तेरा सी ई अठ्ठावन्न एकोणसत्तर जात होते. कोनापुरे चाळ येथील उभ्या रिक्षात अजय अवलुरे बसलेला होता. तो फिर्यादीचा मित्र पवन असल्यासारख्या दिसल्याने फिर्यादीने रिक्षाकडे बघितले. मात्र त्या रिक्षात बसलेल्या अजयने माझ्याकडे का बघतोस अशी विचारणूक केली. त्यावेळी फिर्यादीने सदर व्यक्तीला तू माझ्या मित्र पवनसारखा असल्यासारखे वाटलं म्हणून पाहिल्याचे सांगितले. मात्र अजय अवलूर यांनी बांबूने दिनेशच्या डोक्यात मारले. तसेच दिनेशचा मित्र साहिल यास इतर आरोपीपैकी एकाने रोडवर पडलेली फरशी डोक्यात मारून जखमी केली. तसेच दुचाकीवर दगडे मारून नुकसान केलेले आहे.
Indian Times News.